ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हॅलो,
हॅलो.
नमस्कार.
नमस्ते.
शिवसेना उपनेते शरददादा कोळी बोलतोय.
हां साहेब.
काय हो, तुम्हाला 2 दिवस झाले मी फोन करतोय, फोन उचलत नाहीत.
हां.
हा, हॅलो.
कधी केला होता साहेब आपण?
अहो, 2 दिवस झाले तुम्हाला फोन केलतोय, परवा दिवशी केला होता, काल केलता.
बरं बरं. बरं, काल नाही, आमचं मीटिंग चालू होतं साहेब, त्याच्यामुळे काही बहुतेक उचलणं झालं नसेल आपलं.
बरं, तुमच्या ऑफिस समोर कन्नडला कोळी समाज बांधव आंदोलनाला बसले, आज 6वा दिवस आहे.
हो हो.
अजून तुम्ही तिथं भेट द्यायला गेला नाही का बरं?
हं, हं. साहेब, त्यांच्याशी चर्चा चालू आहे ना साहेब आम्ही.
कोणाशी चर्चा? तुम्ही तिथं का नाही गेला आंदोलन? तुम्ही म्हणजे दुसऱ्या लोकांनी आंदोलन केलं, अधिकाऱ्यांना आया बहिणीवर शिव्या दिल्या, मग तिथं जाणार तुम्ही, त्या लोकांना मदत करणार, म्हणजे तुमच्या डोक्यात काय जातीवादी आहे का?
हां. हं, हं.
तुम्ही तुम्ही मग तुम्ही प्रांत अधिकारी आहे, ऐका, तुम्ही प्रांत अधिकारी, अहो साहेब माझा ऐका, तुम्ही प्रांत अधिकारी आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहे, तुमच्या अंडरचं ते काम आहे, तुमचं काम आहे ना जायचं का?
जातीवादाचा कसला काही संबंध नाही साहेब. मग त्यांच्याशी चर्चा चालू आहे. हो, माहिती आहे मला, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. हं. हो. हो.
तिथं काय कलेक्टरने यावं का?
हो ना साहेब.
तिथं कलेक्टरने यायला पाहिजे का?
साहेब,
तुम्ही गेला, त्यांची भेट घ्यायला?
त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. रोज चर्चा चालू आहे त्या लोकांशी.
कोणाशी चर्चा झाली त्यांची? कोणाशी झाली?
बरं, आपलं सांगा ना, काय म्हणणं आहे सांगा साहेब.
कोणाशी चर्चा झाली? ऐका, मी तेच तुम्हाला सांगतोय, तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही तिथं जा, त्यांचे काय मागणी ते बघा.
बरं ठीक आहे आपण. बरं. हां साहेब.
तुम्ही जे काय काय केलं ना, समिती बिमिती, समिती नेमाची गरज नाही.
हो.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, कोळी, ऐका,
नाही साहेब, मी नेमलेली नाही ती समिती. समिती मी नेमलेली नाही साहेब.
ती कोणी नेमली, काय नेमली, ती कुणाला या समिती नेमाचा अधिकार नाही, लक्षात ठेवा.
हां.
पहिली गोष्ट, कोळी ह्या नोंदीवरून एसटीचे प्रमाणपत्र द्यावं म्हणून सगळ्या कायद्यात असताना तुम्हाला काय गरज आहे समिती फिमिती नेमाची उचापाचा करायची? मागणी काय आहे त्या पद्धतीने करा.
नाही नाही नाही, आम्ही नेमलेली नाही साहेब समिती. हो, आम्ही पॉझिटिव्हच आहोत. ज्यांचं आम्ही सुरुवातीपासून सांगितलेलं आहे.
काय पॉझिटिव्ह आहे मला सांगा. तुम्ही गेला भेटायला तिथं आंदोलन, अहो ही जर दुसऱ्या समाजाचं आंदोलन असतं ना, तुम्ही सगळे तिथं जाऊन बसला असता.
साहेब, असं नाही, समाज किंवा काय असा विषय नाही.
तसंच आहे, तुम्ही जाणून बुजून तुमच्या डोक्यात जी काय जातीवादाचं किडा वळवतो ना, ही चुकीचा, लक्षात ठेवा.
कशाबद्दल जातीवाद होईल साहेब? कशाबद्दल जातीवाद आमच्या मनात?
मग तुम्ही का नाही गेला तिथं? म्हणजे तुम्ही काय फोडतोड व्हायची वाट बघता का?
हां.
तुम्ही ऑफिसमध्ये घुसायची वाट बघता का? तुम्ही काहीतरी अनुचित प्रकार घडायची वाट बघता का? तुम्ही का नाही गेला साहेब?
अहो साहेब, चर्चा चालू आहे त्यांच्याशी आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे काल मीटिंग झाली या विषयावरती.
नाही साहेब, चर्चेला मारा गोळी. इकडे बघा, ऐका, एक जबाबदार अधिकारी, जबाबदार व्यक्ती, समजा एखादा कोणी आपल्या ऑफिस समोर आंदोलनाला बसला तर आपलं काम आहे की आपण तिथं जाऊन भेटावं किंवा त्यांची काय मागणी आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
अहो, एखादा अधिकारी आल्यावर त्यांना जरा वेगळं वेगळं वाटत असतं हो, त्यांना थोडी आपुलकी निर्माण होते, त्यांना थोडा आदर वाटतो.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही पाकच पाक माणूस मरून गेल्यानंतर आपण जाणार का? मग तुम्ही पुढची कारवाई करणार का?
साहेब, आम्ही सर्टिफिकेट्स देण्याबद्दल आम्ही कुठं काही असं निगेटिव्ह किंवा काही असं म्हणतच नाही.
सांगा ना, आजच ती 6 दिवस झाला आंदोलनाला बसलीत. अहो बाकीची लोक आंदोलनाला बसल्यावर तासात 2 तासात, ऐका, बाकीचे लोक आंदोलनाला बसल्यावर तासात 2 तासात 100 अधिकारी जातात.
हं, हं.
म्हणजे आमचा समाज बारकाय म्हणून
अहो साहेब, त्यांच्याशी चर्चा चालू आहे. आमचे तहसीलदार 2-2 तास त्यांच्यासोबत बसलेले आहेत.
नाही. नाही, तुम्ही स्वतः जा साहेब, तुम्ही इकडे बघा, तुम्ही
असं कसं म्हणता बरं? या विषयावरती जिल्हाधिकारी साहेबांकडे काल बैठक सुद्धा झाली.
मी काय सांगतोय, आंदोलनकर्त्याला न विचारता बैठक झालेली आहे.
2.5 तास बैठक झाली.
तुम्ही तिरायत नाही नाही, तुम्ही तिरायत भाडोत्री व्यक्तींना नेऊन तुम्ही करू नका.
आंदोलनकर्त्याचे प्रतिनिधी त्या ठिकाणी होते साहेब बैठकीला. आम्ही आम्ही कशाला न्यायचं कुणाला?
ऐका ऐका, नाही, आंदोलनकर्त्याशी चर्चा झाली नाही, माझं त्यांचं आता फोनवर बोलणं झालंय. तुम्ही
आम्ही कुणालाही नेलेलं नाही. त्यांचेच प्रतिनिधी त्या ठिकाणी आले होते.
दुसरी गोष्ट, आमच्याकडे तक्रार आली त्या तुम्ही 50,000 घेतल्यानंतर जातीचा दाखला देता असं तक्रार आहे त्यांची.
हं, हं. असं म्हणण्याला काही अर्थ नाही साहेब.
नाही, ऐकून घ्या, अहो माणसं आहे ती.
असं म्हणण्याला कसलाही काही अर्थ नाही.
मी साहेब
ठीक आहे, तुम्ही आम्हाला सांगता, आम्ही ऐकतोय ना. पण ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, ज्या गोष्टी नाहीयेत, मी पण तेच सांगतो साहेब आपल्याला, की ही गोष्ट चुकीची आहे.
हो मग ऐकतो, जी आहे ती सांगायला लागलो तुम्हाला, चुकीचं काय सांगत नाही मी.
तुम्ही जे बाकीच्या गोष्टी मी ऐकल्या आपल्या.
चुकीची आहे ना, ठीक आहे, ऐका, चुकीची नाही, चुकीची बरोबर आहे.
ऐक
इकडे बघा, तुम्ही तिथं जा, नसेल तर मला तिथं आल्यानंतर 1000 10,000 लोक येतील, प्रॉब्लेम व्हायला नको साहेब, लक्षात ठेवा.
हं, हं. हं, हं.
तुम्ही आता तासाभरात त्यांच्यापाशी पोचा.
अहो साहेब, ह्या विषयावरती आता जिल्हाधिकारी साहेबांकडे काल बैठक झाली. त्या विषयावरती त्यांनी समिती नेमली. समितीनं त्यांचं आता काम करायला सुरुवात करतायत ते.
मी काय म्हणतोय साहेब, ऐका तर हो, समिती नेमायचा अधिकारच नाही मुळात, आणि तुम्ही आंदोलनकर्त्याशी चर्चा न करता समिती नेमली.
आणि सिनियर मोस्ट डेप्युटी कलेक्टर त्या ठिकाणी नेमलेला आहे. नाही, आमचं आमचं चुकीचं समजा मी माझ्या संदर्भात काही असेल, त्या संदर्भातच जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेलं आहे ना, की खरंच काय आपली जी मागणी आहे.
माझा ऐका हो, मी काय म्हणतो साहेब, जिल्हाधिकाऱ्यांनी नेमून त्या समिती, तुम्ही एक प्रांत अधिकारी आहात तिथला, आपण डेप्युटी कलेक्टर आहे, तुम्ही जबाबदार व्यक्ती, तुम्ही जा ना त्यांना भेटायला.
हो. साहेब, चर्चा चालूच आहे ना त्या विषयावरती.
अहो ती दुसऱ्या मार्फत चर्चा नको, डायरेक्ट तुम्ही जावा हो.
काय चर्चा नाही का? दुसऱ्यांमार्फत नाही ना? हो ना मग अहो साहेब, मी काही वेगळा नाहीये.
अहो वेगळा आहे म्हणजे तुम्हाला इकडं बघा साहेब, मी तेच सांगतोय, तिथल्या लोकांची जी मनस्थिती झाली आहे, ती डोक्यात त्यांच्या जे विचार चालू आहेत ना, त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब 100% जातीवादाची वागणूक देत आहेत, त्याच्यामुळे तुम्ही गेला नाही असं म्हणणं आहे.
जिल्हाधिकारी. हं, हं. हं, हं.
जर तुम्ही देत नसाल तर तुम्ही जावा ना, तुम्ही देत नाही ना वागणूक तर जावा ना, काय बिघडणार आहे?
हं, हं. हं.
न्याय मिळेल, न्याय मिळते नंतरची गोष्ट आहे हो, पण तुम्ही जा तर,
हं, हं, हं. हं.
तुम्ही जावा तिथं, त्यांची विचारपूस करा.
आम्ही न्याय देण्यासाठीच बसलेलो आहे साहेब इथं.
अहो नाही साहेब, न्याय देण्यासाठी नाही.
मग
इकडे बघा, कालची जी तुम्ही काही कमिटी नेमली ना, त्या कमिटी नेमायचा तुम्हाला उपोषणकर्त्याला विचारायला पाहिजे होतं.
आणि आमचं
तुम्ही कोणत्याही उपोषणकर्त्याला विश्वासावर घेतलेला नाही.
उपोषणकर्ते प्रतिनिधी त्या ठिकाणी होते साहेब आणि उपोषणकर्ते प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. असं काही नव्हते काही नाही, असं नाही.
नाही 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 नव्हते. ऐका, जी उपोषणला बसलेत ना त्यांचा मला फोन आलाय साहेब, उपोषणला बसलेल्या लोकांचा फोन आलाय, त्यांनी मला माहिती दिली.
आता तुमचेच लोक त्या ठिकाणी आले होते उपोषणाच्या. हं, हं.
मला काय माहिती आहे का, त्यांनी मला माहिती दिली आहे.
हं.
आणि इथपर्यंत आहे साहेब, तुम्ही जर आता नाही गेला तर कदाचित मला तिकडे यावं लागेल.
हं, हं. हं, हं.
उद्या 10-5 हजार लोक येतील, मी आलं तर सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही जबाबदार राहाल.
हं, हं. हं, हं.
जायचं का नाही जायचं शेवटी तुम्ही ठरवा.
हं, हं. ठीक आहे साहेब.
काय करता तुम्ही सांगा मला.
नाही, मी ऐकलं ना साहेब आपलं. त्याच्यावर आम्ही आमची कारवाई करतो ना साहेब.
हा, तुम्ही जावा, त्यांचं मन समाधान करा, त्यांना भेटा, त्यांची काय मागणी आहे बघा.
हं. हं, हं.
अहो जर आंदोलन करताना जर असं त्यांच्या मनात विचार यायला लागला की साहेब आपणाला जातीवादाची वागणूक देते ते, तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट नाही.
हं, हं. हं. हं, हं.
सांगा ना, तुम्ही सांगा.
बोललो ना मी तुम्हाला आता इतकं वेळ आमची भूमिका सांगितलीच आहे ना साहेब आपल्याला.
तुम्ही जावा तिथं साहेब, आमची विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात.
हं, हं, हं.
तुम्ही जी कमिटी नेमली म्हणताय ना, त्या कमिटीचा आंदोलन.
मी नाही नेमलेली साहेब, ही जिल्हाधिकारी साहेबांनी नेमलेली समिती आहे. त्यांचे जे काही आक्षेप होते त्या आक्षेपावरती त्रयस्थ लोकांकडून खरंच त्यामध्ये काही आहे का हे तपासण्यासाठीच त्यांनी नेमलेलं नाही साहेब.
तुम्ही कलेक्टर साहेबांचा नंबर पाठवता मला? हॅलो, कलेक्टर साहेबांचा नंबर पाठवता?
हॅलो. हां, पाठवतो.
पाठवा जरा, पाठवा.
हं.